मला आन एक तुम्ही सांगा दिल्लीचं सरकार केजरीवालनं आणलं की नाही आणलं आणि केजरीवालनं जर विचार केला असता असे आरोप होईल आणि केजरीवाल उभेच नाही राहिले असते तर एक चांगला मुख्यमंत्री देशाला भेटला असता का बिहारमध्ये तर तुम्ही तिसऱ्याच सोबत बसले ममता बॅनर्जी आहे मी जर उभा राहिलो नसतो कारण काँग्रेसचा एक उमेदवार तिकडे उभा होता आणि भाजपचा इकडे उभा होता मी तिसराच होतो हो तिथे असा विचार केला असत बच्चूकोडू आमदारच तिसरे म्हणजे सगळे खाणारे तिसरे म्हणजे फक्त मत घेणारे तिसरे म्हणजे निवडून न येणारे असं जर वाटत असत तर, तर बच्चूकूड बगर पाठिंब्याचा फक्त जनतेच्या जातीवर चार वेळेस निवडून आला चार वेळेस तुमच्या सगळ्या जाती पाती धर्माचे गणित तोडून आम्ही निवडून आलोय मित्र ही लढाई खऱ्या अर्थानं आर्थिक विषयाम त्यांच्या विरोधात लढायची आहे तुमच्या आमच्या समोर झेंड्याचं राजकारण दाखवल्या जात अनेक जाती जाती भिळवल्या जात अनेक धर्म धर्मात भिडवल्या धर्मा जाणार आहे त्यांची पॉलिसी आहे हा देश गरीब राहण्याचं कारणच ते आहे का आमच्या टोक्यात फक्त धर्म घातला आहे धर्माशिवाय आम्हाला काही बोलता येत नाही अनेक नारे काढले अनेक तरुणाई गुतून टाकली बाप मेला तरी बेहतर पण नेता जिवंत राहिला पाहिजे अशी जी हरामखोरी चालली आहे ना त्याला गळायचंय मात्र तुम्ही आम्ही कोणाला तिकीट भेटाईन कोण उभा राहील कोण कशा पद्धतीनं समोर येणार कोणाला खुर्ची भेटली नाही भेटली हे डोक्यात ठेवणाऱ्या कार्यकर्त्याची लढाई नाही आहे हे वेळ पडली तर दोन पावलं माग घेऊन महाशक्तीच्या माध्यमातून एक नवीन इतिहास निर्माण करण्यात माझं योगदान किती आहे हे कार्यकर्त्याने बोललं सगळ्या पक्षातले कार्यकर्ते आहे स्वाभिमानी असल स्वराज्य संघटना असल आमच्या वामनराव जी चटप आमचे शंकररावजी ढोंगे पाटील असेल सगळे कार्यकर्ते आम्ही पाहतो इथे बसलेले असणार आता ही सगळी व्यवस्था ज्यांनी केली त्यांची नावं घेतली नाही त्यांचा सत्कार केला नाही त्यांना ना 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 मोठं बलावलं नाही ना ना। असं अपेक्षेतून चालणार नाही माझं नाव आयुष्यात कधीच येणार नाही पण मी मागणी हटणार ही भूमिका घ्यावी <प्राँगा> लागते आम्हाला भेटल्या नसत्या काय आम्हाला युतीत एखादो दोन तीन चार पाच सीटा भेटल्या राजा राजाभू वगैरे संभाजीराजांना सगळ्यांनाच व्यवस्था झाली असती मस्त बायकार त्याच्याच पैसा त्याच्याच व्यवस्था करून आम्ही आमदार डबल होता आलं असत काही मोठी गोष्ट नाही आहे त्या व्यवस्थेमध्ये आम्ही जाऊ शकलो असतो ही व्यवस्थेचा विषय थोडा आहे भाऊ हा मुद्द्याचा विषय आहे आता ही म्हातारी आम्हाला भेटली माझी सैनिकांची पत्नी कार्यालयाचे पायपीट करता करता थकली माझी सैनिक अस प्रशासन एका कलेक्टरवर साडेसात लाख रुपये खर्च होते महिन्याचे एका कलेक्टर तो साला कलेक्टर ऑफिस मधून उठतच नाही एवढी मस्ती आली प्रशासनाला सामान्य माणसाच्या काल आम्ही परभणीला गेलो राजेने फोन माझ्या हाती दिला अहो घर वाहून गेले पाच दिवस झाले घराचा पंचनामा झाला नाही आदित्य ठाकरे येऊन गेले कोणतरी त्यांचे पालकमंत येऊन गेले आणि नदीच्या काठावरच घर मात्र वाट बघत राहिले अधोडच मित्रो ही लढाई अत्यंत या सगळ्या व्यवस्थेच्या विरोधात लढी आम्हाला उभी करायची मान सन्मानाची लढाई नाही या लक्षात घे कठीण आहे फार सोपंही नाही असं नाही भाषण दिले म्हणजे लोक फटाफट आपल्याकडे असं नाही आहे कारण व्यवस्था अशी करून ठेवली का जाती पातीत लोक गुंतवून ठेवलेले आहे आणि प्रचंड पैशाची ताकद खर्च होणार आहे प्रचंड पैसा पैसा वाहन अशी व्यवस्था एक एक मतदारसंघ शंभर शंभर करोडच्या वरत खर्च होण्याची शक्यता आहे त्याच्यात छत्रपती सारखे काही मावळे आम्ही जमा करून एक इधर आदिलशाही दुसरे जर निजामशाही बाद मी कुतुबशाही और मोही या अशा सगळ्या शाहीच्या विरोधात ज्याला घालायला पॅटर्न असाल ज्याच्या घरी जवाची अवस्था नसाल ज्याला कधी विचार आम्ही पाहतोय का या सगळ्या व्यवस्थेमध्ये मी लढू शकल अशा प्रकारची हिंमत नाही कुठल्याही प्रकारची आम्ही पाहतोय तशी व्यवस्था नसताना सुद्धा पन्नास पन्नास लाखाच्या फौजीच्या विरोधात हा महाराष्ट्र देशात उभा राहिला आणि अख्ख्या हिंदुस्थानाला एक गवस्थि घातलं तो छत्रपतीची युक्ती नसतो त्या विचारनामध्ये समोर जावं लागणार आहे सात मावळे उभे राहतोय आणि सात मावळेच्या विरोधात अब्की आम्ही पाहतोय शंभर किलोमीटर आदितश फौज वीस लाखाची असतय ते जे घाणेरडे राजकारण करतंय ते सांगतोय तिसरे म्हणजे असे आहे तिसरे म्हणजे तसे नाही आम्ही छत्रपतीचे भक्त आहोत आम्ही बाबासाहेबांच्या विचारानं चालणारे लोक आहोत तुम्हाला आम्हाला या विचारानं हे सगळं प्रतिउत्तर आम्ही पाहतोय बोमळून द्यायची गरज नाही मतदानातून द्यावं लागेल ज्या दिवशी मतदानातून उत्तर देईल आम्ही सांगितलं पाहिजे का सोयाबीनच्या भावाची शिफारस या राज्यानं सात हजार रुपये पर क्विंटल माग केले होते मग पाच हजार रुपये केंद्र सरकारनं जाहीर का केलंय लिहून ठेवा बोर्ड भीतीवर ज्यानं भाव दिला नाही त्याला आमचं मत नाही बिलकुल भेटणार नाही भेटत नाही आणि केंद्र सरकार मात्र पाच हजार रुपये भाव जिंकले करत असा तर घाट्या सोयाबीन विकावं लागतं कोणाच्या ठेवाडीत मारायची काँग्रेसच्या राज्यात होत तरी काय दुसरं हेच होत ना धर्म जातीच्या लढाईमध्ये आपण पाहतोय काँग्रेसला वाटतंय का मुस्लिम आणि दलित आमच्या हो सोबत आहे आणि भाजपाला वाटते हिंदू आमच्या सोबत आहे आम्ही हो सांगतोय किसान और मजदूर आम्हाला आम्ही हे सगळी विषमतेची दरी जे जातीपाती धर्माची उभी केलं जातो मित्र त्याची ती दरी, दरी, दरी तोडून आर्थिकतेच्या विषमतेच्या लढाईच्या विरोधात तुम्हाला आम्हाला उभं करायचं उभं राहायचं आहे मित्र हम्मच्या विधानसभेमध्ये विचारत होतोय अध्यक्षाच्या खुर्चीची किंमत पाच लाखाची आहे आमदारावर खर्च होतो महिन्याचे साडेतीन लाख आणि गरीबाचं घर जाहीर करत सव्वा लाखाच लाज वाटत नाही आराम करो अरे सव्वा लाखात घर होते कस तो कंत्राटी काम करणारा आमचा जो कारखान्यात काम करत त्याला आठ हजारात निपटून टाकते आठ हजारात कर... कामगाराच घर गर चालू शकत ज्याचे अधिक कष्ट आहे तो इथं मर, मर, ही निवडणूक नाही लढाई म्हणून स्वीकारावं लागणार आहे आणि पुन्हा धर्माच्या नावानं जातीच्या नावानं पेटून उठणार आहोत ती राजकारणी लोकांसाठी ही अवस्था फार सोपी आहे झेंडा लागला म्हणजे भेटते अशी अवस्था असेल तर काम करायची गरजच काय काहीच गरज नाही काम करायची कशाला आंदोलन करायचं कशाने गुन्हे दाखल करून घ्यायचे कशाला मारमार करायची काल आम्ही साडे चार तास पाच तास आम्ही त्या धोध पावसात भिजलो अरे तेव्हा कुठेतरी फोन आला की आम्ही चार दिवसांना घोषणा करतो अरे जे पाय नाही हात नाही डोळे नाही त्याला चलता येत नाही एका एका घरी चार चार दिव्यांग बसले आहे पंच्याहत्तरव्या वर्षामध्ये अजून सरकार त्याच्याजवळ जात जाऊ का शकत नाही हा विचार आहे गरीब गरीब राहिला आणि श्रीमंत श्रीमंत झालेला आहे मित्र मान सन्मानाचा विषय नाही मध्ये घेतलं काय मध्ये बोलावलं काय माझं नाव फॉम्प्लेट मध्ये दिलं काय माझा फोटो इकडे काढला काय तिकडे काढला काय हा विषय आमचा नाही आहे विषय बदलेची आग आहे डोक्यात बदलाय बदला <स्था> मग पंच्याहत्तरव्या वर्षामध्ये काँग्रेसनं दोनशे रुपये महिना सुरू केला आपण वाढवासाठी काँग्रेसने दहा वर्ष लागले मग भांडलो आम्ही सहाशी झालोय सहाशे हो। मी एक उदाहरण सांगतो व्यवस्था बजेट बजेट का ढाचा बजेटचा ढाचा तसाच आहे बजेटमध्ये तुम्ही कुठे आहे शेतकरी कुठे आहे मजूर कुठं आहे दिव्यांग कुठं आहे विधवा बहिणी कुठं आहे काम करणारी भांडे घासणारी आमची महिला कुठं आहे तो एस टीत चालवणारा डायवर कुठे आहे काय अवस्था हो, काय विषमता आहे बघा आमदाराच्या गाडीवर आणि कलेक्टरच्या गाडीवर गाडी घेऊन चालवणाऱ्या ड्रायव्हरला आहे सत्तर हजार रुपये महिना आणि शंभर लोकं घेऊन जाणाऱ्या एस टी मालकाला एस टी चालवणारे फक्त बारा हजार रुपये महिना लढाई नाही लढायची तोड आलेली चालू केले चालू हा हसाचा विषय नाही आहे योगायोगानं आम्ही सगळं एकत्र आलो आम्ही एकत्र होऊन नाही चालत तुम्ही कोणत्या गटाचे कोणत्या पक्षाच्या असं म्हणून जर यायला लागले आणि माझ्या माझ्या नेत्याचा सन्मान मान झाला पाहिजे असं वाटत असल तर हे शक्ती आताच थांबून तरी चालेल आमच्या डोक्यामध्ये जिच्या घरावर छप्पर मिना ते डोळ्यात ठेवा आमच्या डोक्यामध्ये अजूनही त्या हॉस्पिटलमध्ये उपचार भेटत नाही ना तो रुग्ण डोक्यात ठेवा ज्याला दोन पाय नाही तो चलत कसा असेल ते डोक्यात ठेवावं लागेल त्याच्यासाठी लढावं लागेल कपडे घालून आणि बॅनरवर फोटो लावून माणूस मोठा नाही होत माणसाच्या हृदयात जाता आलं पाहिजे लोकांच्या <प्राथ> एकदा त्याच्या अजयात झाले ना भाऊ तर फिर काही नेताओं की जरूरत नाही होती आदमी कर देता है लोगों को आम्ही एक रुपया एक रुपा, मत घेऊन उभे राहणारे लोक आहोत राजू शेट्टी असेल आम्ही असेल सगळे असेल मित्र आम्ही जेव्हा हा दिनारा त्या सभागृहामध्ये पाहतोय त्या कॅबिनेट मध्ये जेव्हा पाहतोय तेव्हा असं वाटतंय ते। लोक म्हणते तुम्ही तर सत्तेत होते का केलं नाही ही एकट्याची लढाई नाही पण एकशे ब्याऐंशी शासन निर्णय काढले पच्ची कुडून एकशे ब्याशी अनाथाचं आरक्षणच नव्हतं महाराष्ट्रात ज्याला आई नाही वडील नाही बाप नाही धर्म नाही गाव नाही काही पता नाही त्यालाच आरक्षण नव्हतं महाराष्ट्रात लढलो आम्ही प्रचंड मेहनत घेतली किती मत आहे व अनाथांचे पुऱ्या महाराष्ट्रात दोन ते तीन हजार मत प्रश्न मताचा नाही आहे आशीर्वादाचा आहे आशीर्वाद मतासाठी उभ्या राहणाऱ्या पार्ट्या भरपूर आहे मित्र पण आशीर्वाद घेणार संघटन आता मजबूत झालं पाहिजे युक्तिशक्ती भक्त्याने याच्यातून महाशक्ती खऱ्या अर्थानं जनता जनार्दनाची उभी राहिली पाहिजे इथून जाताना तुम्ही हा विचार घेऊन जा रोप रोपोक जा छाती फुगून जा गाता हे परिवर्तन येणार आहे ज्यांनी ज्यांनी सत्ता भोगली आणि अजून आलटून पलटून भोगले त्याचा आता बदला घ्यायला आम्ही उभं राहतो आहे तुम्हाला दिशाभूल करण्याचा प्रयत्न होईल तुम्हाला भाजपची भीती म्हटल्या जाईल कुणाला अधिक काही वेगळ्या प्रकारच्या आमच्यावर आरोप केल्या जाईल अनेक गोष्टी घडेल पण पन खंबीरपणे उभा असणारा पदाधिकारी कार्यकर्ता खऱ्या अर्थाने आम्हाला महाराष्ट्रात पाच आहे आम्ही तुम्हाला वचन देतो सगळे मिळून सामान्य माणसाशिवाय कष्टकरी आणि अडचणी असणाऱ्या लोकेशिवाय आमच्या डोक्यात कधी सत्ता जाणार नाही हे नक्की सांगा सत्ता कधीच जाणार सत्तेचाच विषय असता तर एखाद्या मोठ्या पार्टीत जाऊन अनेक पद मिरवता आले असते पण ते आमच्या डोक्यात कधीही शिरणार नाही हम कट जायगे तुट जायंगेक हटने वाले आहे तुमच्या विचारानं तुमच्या ताकदीनं आम्ही म्हणजे सर्व काही नाही आहे तुम्ही म्हणजे सर्व काही आहे खरी लढाई तर तुम्हालाच लढायची आहे आम्ही हत्तीवर बसून येऊ पण पायदळ जे सैनिक असतं ना ते खर त्या युद्धात काम येत असत हत्तीच्या हत्तीच्या माणसाची नंतर गरज असते पहिले लढना पडता पायदळवाले त्याला कापाच असत कटाकट कटाखट कटा, कटा, कटा। आणि तुमची लढाई तुमचे जर जोश होत संपले आणि तुम्ही जर तिकीट साठी जर फक्त डोक्यात भूत घेऊन जर लढायला लागले तर मग आम्ही हत्तीवर बसून फायदा तरी काय कब तिर चलेगा और कब आमच्याले चले अंगे पता राहिलेला आणि म्हणून आपल्या सर्वांना या इतक्या ताकदीनं आपण इथं जमाजाला आपण सर्वांचं म्हणून एक कार्यकर्ता म्हणून आपण सगळ्यांनी आम्ही सुद्धा कार्यकर्ता म्हणून तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी